नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2022मध्ये अतिवृष्टीचे पैसे जे आहेत डबल मिळणार आहेत, परंतु हे डबल पैसे कोणाला व कशा पद्धतीने मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहात. परत तुम्हाला इथं कमेंट करण्याची गरज लागणार नाही. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, 2022मध्ये अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसानसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. पहिला जो पाऊस आला जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे जे शेतात पेरलेलं पीक होतं ते नासधूस झालं. यामुळे जे शेतातून निघणारं उत्पन्न आहे ते त्या ठिकाणी घटलं गेलं आणि उत्पन्न काही काही शेतकरी बांधवांचं झिरोवर येऊन टेकलं. परंतु मित्रांनो, आता अशा लाभार्थ्यांना मदत शासनाच्या माध्यमातून मिळावी यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जे शासन निर्गमित करण्यात आलं आणि यासाठी बजेटसुद्धा देण्यात आले. मग हे जे शासन निर्णय आहे त्या संदर्भात आपण याच्यापूर्वी व्हिडिओ घेतलेला आहे, ते तुम्ही नक्की पाहिलं असेल. आता ज्या शेतकरी बांधवानं अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत जून, जुलै, ऑगस्टमध्ये तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालं आहे, त्या नुकसानाची भरपाई जी आहे शासनाच्या माध्यमातून मिळालेली नसेल किंवा ज्यांची पंचनामे कंप्लीट झाले असतील अशा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती रक्कम आलेली आहे. आता काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती आलेली नाही, ते सुद्धा येणार आहे. आता पहिला पॉईंट या ठिकाणी संपला. आता दुसरा पॉईंट असा की जे सप्टेंबर ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये जे परतीचा पाऊस आला, या पावसामुळे शेती पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. काही त्या ठिकाणी वाचलेलं जे पीक आहे परत येऊन या ठिकाणी नाश झालं. म्हणजे शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे या ठिकाणी 0.0मध्ये गेला. मग इथं परत या ठिकाणी शासनाच्या निदर्शनास आलं की बाबा परतीच्या पावसामुळं शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे, त्याची भरपाईसुद्धा आपण दिली पाहिजे. म्हणून शासनाने परत एक शासन निर्गमित करण्यात आलं निर्णय. मग त्या ठिकाणी निर्णय घेऊन परत बजेट देण्याचं ठरवलं गेलं. या संदर्भात सुद्धा GR आपण पाहिलेला आहे. मग आता अनेक लाभार्थी इथं कमेंट का करत आहेत, सर मला जून, जुलै, ऑगस्ट यामध्ये जो पाऊस पडला होता त्यामुळं जे अतिवृष्टी झाली, शेती पिकांचं नुकसान झालं, त्याची भरपाई मला मिळालेली आहे. आता सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये जो परतीचा पाऊस आला या पावसामुळं परत माझं नुकसान झालं, त्याची पंचनामे झाले, मग या पंचनाम्याचे मला परत पैसे मिळणार आहेत का?
मित्रांनो, तुमचे जर पैसे पूर्वी जर कमी मिळालेले असतील तर आता तुम्हाला सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये इथं पैसे मिळू शकतात. सप्टेंबर ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये जो परतीचा पाऊस आला यामुळे जो नुकसान झालेलं आहे मग अशा शेतकरी बांधवांना सुद्धा इथं नुकसान भरपाई दिली जाणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीमध्ये पैसे आणि त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या कालावधीमधले पैसे, म्हणजे शेतकरी बांधवांना इथं जर कमी नुकसान झालेलं असेल म्हणजे जून, जुलै, ऑगस्टमध्ये तुमचा पंचनामा झाला, या पंचनाम्यामध्ये जर तुमचं बाधित क्षेत्र कमी दाखवलं गेलेलं असेल तर त्यानंतर जे तिथली मिळणारी जे अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे तिथं राहिलेले जे क्षेत्र आहे तुमचा ते या ठिकाणी ॲड होऊ शकतो. या ठिकाणी म्हणजे कुठं, सप्टेंबर ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये इथं जर बाधित क्षेत्र जर जास्त दाखवला गेला तर तुम्हाला हे जे पैसे आहेत तिथले आणि इथले म्हणजेच इथं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे सर्व पैसे म्हणजेच तुम्हाला इथं पहिल्या टप्प्यामधले आणि दुसऱ्या टप्प्यामधले हे दोन्ही पैसे तुम्हाला तुमच्या खात्यावरती येऊ शकतात. म्हणजेच तुमचे अतिवृष्टी नुकसान 2022चे डबल पैसे तुम्हाला मिळू शकतात. आता अनेक लाभार्थी कमेंट केलेले आहेत म्हणून मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये आता पाहू शकता, अनेक लाभार्थ्यांनी कमेंट केलेले आहेत म्हणून मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता आणि तुमचे सर्व डाऊट क्लिअर नक्की झालेले असतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.